नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच, 6 मे 2024 रोजी स्वामी पुण्यतिथी आहे आणि स्वामी पुण्यतिथी या निमित्ताने आपल्या केंद्रांमध्ये, स्वामींच्या केंद्रांमध्ये गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह हा सुरू होत आहे. 30 एप्रिल ते 6 मे या काळात गुरुचरित्र पारायण सप्ताह हा चालू आहे. जर का आपल्या कोणाला या सप्ताहाला बसायचं असेल, जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल, घरी तुम्ही कितीही विचार करता, घरी जर का तुमच्याकडनं हे पारायण होत नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या जवळ असलेल्या दत्त मंदिर, त्याचप्रमाणे स्वामींच्या मठात, केंद्रात नक्की आवर्जून तुम्ही गुरुचरित्र पारायण सप्ताहाला बसू शकतात. त्यासाठी तुम्हाला नाव नोंदणी करण्याची गरज आहे, तर नाव नोंदणी तुम्ही अगोदर करून घेऊ शकतात. गुरुचरित्र पारायण का करायचं आणि ते सप्ताहातच का करायचं, तर याविषयीची छोटीशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. स्वामी समर्थ सेवेकरांनो, बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही जर का समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून बघा. तुम्हाला देखील खूप छान अनुभव येतील. दत्त महाराज आपल्याला आपल्या असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. मग ते तुमचं कोणतंही संकट असू द्या, तुम्ही कोणत्याही संकटासाठी गुरुचरित्र पारायण एकदा करून पहा. तुम्हाला देखील खूप खूप छान 100% याचे अनुभव येतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी, कुलदैवत यांना विसरलो, त्यांच्या आशीर्वाद मिळत नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहे, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट शक्ती त्रास देते. आपली काही चूक नसताना प्रारब्धवश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाहीये, सारखं अपयश येतंय. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतो. वाईट शूद्र तंत्र विद्येकडे न वळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव घ्या. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरता कमी होत नाही.
आध्यात्मिक प्रगती खुंटते. संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्त गुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करा. तुम्ही सुद्धा जर का या संकटातून जात असाल, समस्यांमधून जात असाल तर तुम्ही आवर्जून स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्या केंद्रांमध्ये 30 एप्रिलला स्वामी समर्थांच्या किंवा दत्त महाराजांच्या केंद्रात, मठात गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळा होत आहे. तर तुम्ही देखील या सप्ताहात सहभागी होऊन तुमचे हे प्रारब्ध, तुमच्या ह्या समस्या, तुमच्या ह्या अडचणी तुम्ही नक्कीच कमी करू शकतात, नष्ट करू शकतात. थोडक्यात पहा, जर का तुम्ही हे पारायण केले, करत असाल किंवा करणार असाल तर तुम्हाला या पारायणापासून काय फलप्राप्ती होते बघा. पितर त्रासापासून मुक्ती मिळते, मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, अघोर शक्ती निवारण होतं, कुलदेवी कोप निवारण होतं, कनिष्ठ देवता त्रास निवारण होतो, देवता कोप निवारण होते, संतती समस्या निवारण होते, मानसिक शारीरिक समस्या निवारण होते, असाध्य आजार असेल तर त्याचं देखील निवारण या पारायणामुळे होते. पती पत्नी समस्या निवारण होते, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास यामुळे कमी होतात. 30 एप्रिलपासून स्वामी पुण्यतिथी सप्ताह चालू होत आहे, तरी आपण श्री गुरुचरित्र पारायण श्री स्वामी समर्थ केंद्रात आवर्जून करा. बघा, जर का तुम्हाला हे पारायण घरी करायचं असेल तर तुम्ही घरी देखील करू शकतात, परंतु घरी हे पारायण केल्यावर तुम्हाला जर का याचं 10% फळ मिळणार असेल आणि जर का तुम्ही हे पारायण केंद्रात केलं तर बघा याचं तुम्हाला 100% हे फळ मिळत असतं. त्यामुळे हे पारायण तुम्ही घरी न करता केंद्रात करायला हवं किंवा केंद्रात केल्यामुळे तुम्हाला याचं 1000 पटीने जास्त फळ मिळत असते. हे पारायण घरी करण्यापेक्षा सामूहिक सेवेचं फळ हे अधिक मिळत असतं. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त, त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र एकता. श्री दत्त महाराजांचं जिवंत चरित्र सांगणारा अनमोल ग्रंथ अर्थात श्री गुरुचरित्र या दिव्य ग्रंथाचे पारायण आपल्या जवळच्या सर्व स्वामी समर्थांच्या केंद्रात होणार आहे. त्याचप्रमाणे प्रहर सेवा देखील आहे. तुम्ही प्रहर सेवेमध्ये देखील सहभागी होऊ शकतात. तुम्हाला या दोन्ही सेवेसाठी नाव नोंदणी करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच तुमच्या जवळ असलेल्या स्वामींच्या मठात केंद्रात नाव नोंदणी करायची आहे आणि तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तो आत्ताच अवेलेबल करून घ्यायचा आहे, कारण वेळेवर तुम्हाला हा ग्रंथ अवेलेबल होत नाही. कारण बरेच स्वामी सेवेकरी, बरेच दत्त सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसतात आणि त्यामुळे हे ग्रंथ आपल्याला वेळेवर मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही हा ग्रंथ आत्ताच अवेलेबल करून घ्या. आत्ताच हा तुम्ही ग्रंथ आणून ठेवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांच्या देखील समस्या अडचणी ह्या सुटतील. आणि बघा, जर का तुम्ही ही स्वामी सेवा केली, आपण जर का याचा प्रचार केला तर बघा याचं देखील पुण्य हे आपल्याला मिळत असतं. म्हणूनच एक स्वामी सेवा म्हणून तुम्ही ह्या गोष्टी किंवा या सेवेचं माहिती किंवा या सेवेबद्दल माहिती तुम्ही इतर गरजूंना देखील सांगू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.